नमस्कार, मी उमा चिट्ट्याला T S T V news करिता आजची विशेष बातमी. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंती निमित्त रन फॉर युनिटी कार्यक्रमाचे आयोजन. आज दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय एकता दिवसाचे औचित्य साधून सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी हा कार्यक्रम सशस्त्र पोलीस मुख्यालय, विभाग तीन, वरळी, मुंबई येथे सकाळी सात वाजता नियोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाकरिता सहाय्यक पोलीस आयु- उपायुक्त चंद्रकांत मकर साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश पवार साहेब, नंदीमठ साहेब, हिरेमठ साहेब, आव्हाड साहेब व राखीव पोलीस निरीक्षक प्रशासन डॉक्टर व्ही सी पारकर साहेब हे अधिकारी उपस्थित होते. प्रमुख अतिथी रूपकुमार राठोड सर, आंतरराष्ट्रीय गोल्ड मेडलिस्ट, परिमंडल तीन, योगा गुरु, पोलीस विभाग विभागाचे मास्टर योग गुरु राधेश्याम जयस्वार सर आणि पोलीस मुख्यालयामधील पोलीस अंमलदार पाटील यांची छत्रपती अवॉर्ड मिळालेली मुले यांच्या उपस्थितीमध्ये झेंडा दाखवून पोलीस कॅम्पमध्ये दोन किलोमीटर रन फॉर युनिटी हा कार्यक्रम कोणतेही गालबोट न लागता उत्तम प्रकारे पार पाडण्यात आलेला आहे.
आज एकतीस ऑक्टोबर माननीय अ, सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासवी जयंती, त्यानिमित्त अ, छोटंसं रनिंगचा एक कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता सशस्त्र पोलीस दल वरळी ल विभाग तीन या ठिकाणी. आणि या कार्यक्रमासाठी आज प्रमुख अतिथी म्हणून योगगुरू राधेश्याम सर यांना बोलवण्यात आलेलं होतं. त्यांच्या हस्ते फ्लॅग दाखवून आपला आजचा कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे. तर अ, त्यांचे आपण सर्व संबंधित वरिष्ठ अधिकारी यांच्या हस्ते अ, स्वागत केलेलं आहे आणि ते या ठिकाणी उपस्थित राहिल्यामुळे त्यांचे सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात येत आहेत. धन्यवाद.